नमस्कार, मी समृद्धी बापट.
नमस्कार, मी ऐश्वर्या बापट कुलकर्णी.
हो, ही माहेरवाशिणी आणि मी बापटच आहे. आम्ही आत्ता बापट कुलसंमेलनात आलो आहोत, अकराव्या कुलसंमेलनात. आम्ही ह्याच्या आधी दोन ते तीन कुलसं कुलसंमेलन अटेंड केली आहेत आणि आम्ही आज यंगस्टर्सच्या वतीने बोलतो आहोत to all the Bapat youngsters out there who are not present here today.
हं. म्हणजे माहेरवाशिणी आणि अ, ज्या ल हां, सासूरवाशिणी दोघांना अ, हे
सासूरवाशिणी, आम्हाला आव्हान करायला आवडेल की तुम्ही पण या संमेलनात या, कारण हा पण एक संस्कारच आहे जो आपल्या बापटांवरती व्हायला हवा. आणि आज आम्ही इथे बघतो आहोत तर मॅक्झिमम सिनियर सिटीजन्स येत आहेत. का? कारण ते आज रिटायर्ड आहेत, त्यांच्याकडे वेळ आहे. पण आम्ही आज वेळ काढून आलो आहोत, सुट्टी घेऊन आलो आहोत टू एक्सप्लोर की आज आपल्यामध्ये काय चाललेलं आहे. आज आपण जगाच्या पाठीवर खूप पुढे चाललो आहोत, पण आपल्या मातीत काय घडतं आहे तिथेही तितकंच आपण अस्तित्वात असणं हेही तितकंच इम्पॉर्टंट आहे.
आणि जेव्हा आपण सहभागी होतो तेव्हा आपल्याला लक्षात येतं की नक्की काय चाललं आहे आणि जे चाललं आहे त्याच्यामध्ये आपण कशा प्रकारे ह्याच्यामध्ये सहभाग घेऊ शकतो वेगवेगळ्या प्रकारे, हे आपल्याला उमजत जातं हळूहळू. आणि मला असं वाटतं की आज हे जे ट्रस्ट चालवत आहेत किंवा जे इनिशिएटिव्ह घेऊन हे या सगळ्या गोष्टी करत आहेत, पुढे आपल्यासारखेच यंगस्टर त्यांच्या जागी पोचणार आहोत. सो आपणच आत्तापासनं या गोष्टीची माहिती घेण्यासाठी अग्रसर राहिलो तर या गोष्टी आपल्याला आपल्यातलंच एकजण कोणीतरी पुढाकार घेऊन पुढे चालवू शकतो आणि हा वारसा असंच वर्षानुवर्ष कायम पुढे चालत राहील.
पुढे चालवणार आहोत.
या माध्यमातून आपल्याला वेगवेगळ्या ठिकाण, जागा एक्सप्लोअर करायला मिळतात, नवीन गोष्टींची माहिती होते. नुस म्हणजे आम्ही सुद्धा शहरी आयुष्य जगतोय, ही आम्ही दोघी पुण्याला असतो, पण जेव्हा आपण अशा कुठल्या एका वेगळ्या कार्यक्रमामध्ये सहभागी होतो तेव्हा आपल्यातलेच लोक कसं वेगवेगळ्या प्रकारे अजून वेगवेगळ्या गोष्टी
आज आम्ही कोकणात आहोत, एक्सप्लोअर करतायत किंवा तेच जीवन किती वेगवेगळ्या पद्धतीने जगतो आहोत किंवा एकाच गोष्टीकडे बघण्याचे किती सारे पी ओ व्हीज आज मिळत आहेत.
एक्सप्लोअर करता आहेत, जगता आहेत.
हे एका कार्यक्रमातून एवढ्या गोष्टी क्लॅरिटी मिळते आणि फक्त दोन दिवस वेळ काढायचा आहे आपल्याला.
आत
आणि हे दरवर्षी पण नाही, दोन वर्षातून एकदा होणारं संमेलन आहे.
आणि आता म्हणजे आत्ताशी अर्धा दिवस झालाय कार्यक्रम सुरू होऊन, तरी आम्ही म्हणजे आमच्याकडे एवढं बोलायला आहे, <laughs> अजून दीड दिवस पूर्ण बाकी आहे. तर नक्कीच दीड दिवसानंतर अजून भरपूर काही गोष्टी असतील जे आम्ही शेअर करू शकू तुमच्याबरोबर. ह्याच्या आधी चिपळूणसारख्या ठिकाणी संमेलन झालं होतं, त्याच्या आधी पुण्यात झालं होतं.
पुण्यात झालं,
सो वेगवेगळ्या ठिकाणचं वेगवेगळी लोकंसुद्धा आपल्याला भेटतात, तिथले राहण्या खाण्यापिण्याचे वेगवेगळे सण कसे पद्धत पद्धतीने ते साजरे करतात, एकमेकांशी गप्पा मारून ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला कळतात.
एक्सपोजर, आस्वाद घ्यायला लागतात. मेन म्हणजे आपले कॉन्टॅक्ट्स वाढतात.
आणि आपणच आपल्या लोकांमध्ये बिझनेस वाढवू शकतो, एक्सपोजर वाढवू शकतो. आपल्याला दुसऱ्यांकडे जायची गरज पडणार नाही. जे आज आपल्याला म्हणजे जाणीवपूर्वक प्रचार करायला लागतोय तो होणार नाही, जो इथे नुसतं आल्याने सहजरित्या होतो आहे.
आणि आपण अनेक ठिकाणी ट्रिप्सला, वीकेंडला वगैरे जात असतो. बापट कुळसंमेलन शक्यतो वीकेंडला होईल ह्याची ट्रस्ट ही खात्री करतं, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांना ह्याच्यामध्ये सहभाग होता हो येता येईल, घेता येईल.
घेता येईल.
पण जर आपण या त्यांच्या विचारांना जर प्रतिसाद दिला तर नक्कीच हा कार्यक्रम अ, अजून लोकसंख्येने वाढत नक्कीच पुढे जाईल.
आणि आम्ही आता हे सगळं पूर्ण मराठीत बोलण्याचा आटो आटोकाट प्रयत्न केलेला आहे.
तर प्रयत्न केला आहे. प तर लास्ट निरोप असा राहील की नक्कीच यंगस्टर्सला आम्ही परत एकदा आव्हान करतो की तुम्ही जास्तीत जास्त सहभाग वाढवा आणि यामध्ये अ, सहभागी तुमचा सहभाग वाढवा.
<laughs> वाढवा. म्हणजे जस्ट आमच्याबद्दल माहिती देते, मी प्रॉडक्ट डिझायनर आहे.
आणि मी कंपनी सेक्रेटरी आणि माझं एल एल बी झालं आहे.
तरी आम्ही सुट्टी काढून आलेलो आहोत आणि येणार आहोत कायम.
इथून पुढे सुद्धा.
हो, thank you so much.
<laughs> Thank you. धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद. <laughs>